नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की स्किनवर एक चिकट थर येतो, स्किन थोडीशी निस्तेज आणि काळपट दिसायला लागते. सोबतच जे डाग असतात किंवा पिगमेंटेशन असतो, मेलाझ्मा असतो, तो उभरून दिसतो, मीन्स त्याचे डाग अजून दिसायला लागतात, डार्क सर्कल दिसायला लागतात आणि स्किन तुमची खूपच तेलकट आणि निस्तेज दिसायला लागते. अशा परिस्थितीत जायफळाचा उपयोग आपण करू शकतो. जायफळामध्ये व्हिटॅमिन सी, ई आणि खूप सारे अँटीऑक्सिडंट शिवाय अँटी इन्फ्लामेटरी गुण असतात, त्यामुळे तुमची स्किन उजळ होते, डाग जे असतात ते निघून जातात आणि तुमच्या स्किनला ग्लो प्रोव्हाइड होतो. जायफळामध्ये खूप सारी अशी गुडनेस आहे जे तुमचे डाग धब्बे असतात किंवा मुरमांमुळे, ॲक्नेमुळे जे डाग येतात किंवा सन टॅनिंगमुळे किंवा मेलाझ्मा, पिगमेंटेशन, स्किन तुमची काळी पडली आहे, निस्तेज झाली आहे, जो ग्लो असतो तो हरवला आहे, तर अशा परिस्थितीत जायफळ नक्कीच यूज करा. जायफळामध्ये व्हिटॅमिन सी, ई, अँटीऑक्सिडंट आणि खूप सारे अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, त्यामुळे स्किन तुमची उजळ होण्यास खूप मदत होते आणि डाग धब्बे असतात तेही एकदम नाहीसे होतात. तर आज जायफळाची काही रेमेडी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, नक्की ट्राय करा. जी सूट होते ती तुम्ही रेग्युलर बेसवर यूज करू शकता. ज्याने तुम्हाला त्रास होत आहे, इचिंग होत आहे, जळजळ होत आहे, तर ते तुम्ही स्किप करा. ही रेमेडी पुढे यूज करण्याची तुम्हाला गरज नाही. तर जायफळ तुम्ही दुधात मिक्स करूनही लावू शकतात, पण आज मी तुम्हाला वेगळा एक फेस पॅक सांगणार आहे, 100% इफेक्टिव्ह आहे. जायफळाची पावडर घरच्या घरी करू शकता, ग्राइंड करून किंवा थोडंसं क्रश करूनही करू शकतात किंवा डायरेक्टली भेटते पण ती विकत मार्केटमध्ये. तर जायफळाची पावडर घ्यायची आहे, दह्यामध्ये ती टाकायची आहे 2-3 चमचे, जसं तुम्हाला पाहिजे आहे तशी तुम्ही यूज करू शकता, 1 चमचा 2 चमचा दह्यामध्ये मिक्स करायची आणि 15 ते 20 मिनिटं हा पॅक असाच साईडला ठेवून द्यायचा, चांगला तो मुरू द्यायचा एकमेकांमध्ये. नंतर तुम्हाला यामध्ये थोडंसं हनी टाकायचं आहे, म्हणजे मध यात टाकायचं आहे. मध चांगलं असेल याची शाश्वती करून घ्या, नाहीतर आजकाल खूप भेसळयुक्त मध असतात, त्यात खूप साऱ्या प्रमाणात साखर असते, पाक असतो, म्हणून जे आपलं ऑर्गॅनिक मध असतं तेच यूज करा. थोड्या वेळाने हा फेस पॅक तुम्ही स्किनवर लावा. हनी जो असतो तुमच्या स्किनला ग्लो देतो, एकदम जसं आपण ब्लीच करतो सेम तसाच इफेक्ट आपल्याला दिसतो. हा पॅक थोडासा चेहऱ्याला लावा, 10 मिनिटच तुम्हाला ठेवायचा आहे. नंतर जर तुम्हाला वाटलं की थोडासा रब करायचा तर थोडासा जंटली रब करून तुम्ही वॉश करू शकता. त्यानंतर चांगल्या प्रकारे ॲलोवेरा जेल स्किनला लावायचं, सनस्क्रीनही अप्लाय करायचं किंवा कोणतं मॉइश्चरायझर तुम्हाला यूज करायचं असेल तर ते करू शकतात. पिगमेंटेशनसाठी, मेलाझ्मासाठी jaiphal 100% वर्क करतं. अशा प्रकारे जायफळ तुम्ही यूज करू शकता. शिवाय मसूरची जी डाळ असते त्याची पेस्ट करून त्यातही जायफळची तुम्ही पावडर टाकून हा पॅक करू शकता. यात तुम्ही दूध टाकू शकतात, रोज वॉटर टाकू शकतात किंवा दह्यातही हा पॅक करू शकतात. वेगवेगळ्या प्रकारे इन्व्हेन्शन करून रेमेडीमध्ये तुम्ही जायफळ यूज करा, याचे फायदे नक्कीच तुम्हाला भेटेल. किंवा जर अशा प्रकारे काहीच तुम्हाला करायचं नसेल, जायफळाचे फेस पॅक यूज करायचे नसेल तर सिम्पली जायफळ घ्यायचं, रॉ मिल्क जे असतं, कच्चं दूध जे असतं त्यामध्ये जायफळ उगाळून जे डार्क स्पॉट्स असतात तिथे लावा, नंतर वॉश करा. ही रेमेडी तुम्ही रोज करू शकता, काही प्रॉब्लेम होत नाही. जर तुम्हाला इचिंग होत असेल, थोडं जळजळ होत असेल तर स्किप करून टाका, पण थोडीफार जळजळ होते तिथे तुम्ही सहन करू शकता. जायफळ रेग्युलर बेसवर यूज करा. जे डाग असतात, मेलाझ्मा असतो, डार्क स्पॉट्स असतात, सन टॅनिंगमुळे स्किन आपली खराब झालेली असते, एकदम निस्तेज झालेली असते, ती इन्स्टंट काही दिवसातच तुम्हाला फरक दिसेल. जायफळाची रेमेडी स्वतः मी यूज केलेली आहे आणि मला खूप इफेक्ट भेटला आहे. फक्त कच्च्या दुधात उगाळून मी नेहमी लावायचे, त्यामुळे माझे जे डार्क सर्कल होते किंवा जे पिगमेंटेशन होतं, सन टॅनिंगमुळे स्किन थोडीशी आपली करपते, तर ती खूप चांगल्या प्रकारे रिमूव्ह झाली आहे. मेलाझ्मा पिगमेंटेशनचा त्रास मला कधीही नव्हता, कारण मी अशा रेमेडी नेहमीच यूज करते, त्यामुळे असा प्रॉब्लेम मला कधी झाला नाही. प्रकारे फेस पॅक यूज करा, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. पिगमेंटेशन मेलाझ्मासाठी फक्त वरवर रेमेडी करून फायदा नसतो, तर इंटरनल तुम्हाला खूप काळजी घ्यायची असते, बॅलन्स डाएट घ्यायची असते. जो आपला दिवसाचा दिनचर्या असते किंवा जी आपली लाईफस्टाईल आहे त्यात थोडा बदल करावा लागतो, थोडी एक्सरसाइज करावी लागते. शिवाय तुम्हाला नट्स खाणं, फ्लॅक्सीड, चिया सीड, प्रोटीनयुक्त आहार घेणं खूप गरजेचं असतं. याने खूप छान इफेक्ट दिसतो तुमच्या स्किनवर. काही दिवसातच लाईफस्टाईल थोडीशी चेंज केली की स्किन तुमची ग्लो करते. सोबतच असे फेस पॅक तुम्ही यूज करा. jaiphal खूप बेस्ट आहे. फक्त jaiphal आणि दूध जरी यूज केलं तरी कोणतीही रेमेडी यूज करण्याची गरज पडणार नाही. I hope आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.